Pratibha Astrology Research सेंटरतर्फे Mahashivratri 2025 अर्थातच 26 फेब्रुवारी 2025 रोजी Maha Mrutunjay Yag मृत संजीवन अनुष्ठानामध्ये संकल्पित होणार आहे. आणि हा संपूर्ण याग करत असताना माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की ह्या यागामध्ये आपण सगळ्यांनी पूर्णपणे संपन्न व्हावं, या यागामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. हा याग करत असताना मृत संजीवन अनुष्ठानाबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला हेही माहिती नसतं की महामृत्युंजय याग का करावा. तर महामृत्युंजय याग याचं नाव आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, परंतु हा पंचयागामधला श्रेष्ठ याग आहे. जन्माला आल्यानंतर माणसाने जे 5 याग करायचे असतात त्या 5 यागामध्ये प्रामुख्याने नवचंडी याग, महामृत्युंजय याग, दत्त याग, शनी याग आणि गणेश याग हे 5 याग त्याच्यामध्ये संपन्न करावे असं पूर्णपणे एक अध्यात्मामध्ये मृत आहे. मग ही गोष्ट करत असताना आज Mahashivratriच्या मुहूर्तावरती मृतसंजीवन अनुष्ठानामध्ये आपण महामृत्युंजय याग केल्यानंतर त्याचं पूर्णपणे पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुरकुंड ऋषींना संतान नव्हती आणि त्या संतान प्राप्तीकरता त्यांनी पहिला महामृत्युंजय याग केला. म्हणजे भगवान शिवशंकरांची त्यांनी आराधना केली, ते त्यांना पूर्णपणे प्रचित म्हणजे प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी मुरकुंड ऋषींना विचारलं की हे ऋषी, आज तुम्ही हा याग किंवा या सगळ्याकरता माझी साधना का करतात? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला एका पुत्राची प्राप्ती पाहिजे. मग ती पुत्राची प्राप्ती होण्याकरता त्यावेळेला ऋषी खूप म्हातारे झालेले होते, म्हणजे जवळजवळ त्यावेळेचं त्यांचं आयु हे 600 वर्ष उलटून गेलेलं होतं. मग 600 वर्ष उलटून गेल्यानंतर या वार्धक्यामध्ये कशी बरं पुत्राची प्राप्ती होणार असं भगवान शिवशंकर मुरकुंड ऋषींना विचारतात. त्यावेळेला मुरकुंड ऋषी म्हणतात, देवा तुमची कृपा झाल्यानंतर 600 काय आणि 6000 काय, मला पूर्णपणे चिरतारुण्य प्राप्त होईल. देव त्याच्यावर हसतात आणि त्यावेळेला त्यांना मृत संजीवन मंत्र सांगतात आणि सांगतात की या मंत्राचं तू पूर्णपणे अनुष्ठान कर, या मंत्राचा तू पूर्णपणे याग कर आणि हा याग केल्यानंतर निश्चितपणे तुझ्या शरीरामध्ये पूर्णपणे तारुण्य प्राप्त होईल आणि तारुण्य प्राप्त होऊन तुला पुत्राची प्राप्ती होईल. मुरकुंड ऋषींनी देवाचे आदेश मानले आणि त्याप्रमाणे मृत संजीवन अनुष्ठानामध्ये पहिला महामृत्युंजय याग संपन्न केला. जो संपन्न केल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये पूर्णपणे ऊर्जा निर्माण झाली, त्यांच्या सगळ्या अवयवांमध्ये बळ निर्माण झालं आणि त्यांना मार्कंड ऋषींची प्राप्ती झाली. मग मार्कंड ऋषी हे अल्पायुषी होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग अल्पायुषी असताना आपल्याला दीर्घायुष्य कसं प्राप्त व्हावं याच्याकरता पुन्हा त्यांनी भगवान शिवशंकरांची आराधना केली, भगवान शिवशंकरांची उपासना केली. त्याच्यामध्ये त्यांनी मृत संजीवन मंत्राचंच पूर्णपणे पुनश्चरण केलं. या मृत संजीवन मंत्राच्या पुनश्चरणामुळे अवघ्या 3 वर्षामध्ये भगवान शिवशंकर त्यांना पूर्णपणे प्रसिद्ध म्हणजे प्रसन्न झाले आणि प्रसन्न होऊन त्यांना चिरंजीवित्व प्राप्त करून दिलं. मग चिरंजीवित्व प्राप्त करून झाल्यानंतर पुढे मार्कंड ऋषींनी या मृत संजीवन अनुष्ठानावरती वेगवेगळ्या प्रकारे अभ्यास केला आणि वेगवेगळ्या प्रकारे भगवान शिवशंकरांचे त्याच्यावरती परवानगी किंवा आदेश किंवा विनंती अशी प्राप्त करून घेतली आणि त्यानुसार मग त्या महामृत्युंजय यागामध्ये मृतसंजीवन अनुष्ठानामध्ये याग केल्यानंतर निश्चितपणे काय काय प्राप्ती होईल ते एकंदरीत 48 संकल्पाकरता किंवा 48 प्रकारच्या समस्यांकरता पूर्णपणे हा याग केला जातो किंवा ह्या मृतसंजीवन अनुष्ठानामध्ये आहुती दिल्या जातात. मग याच्यामध्ये प्रामुख्याने सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हल्ली विवाह होत असताना पत्रिका बघितली जाते.
मग ती पत्रिका बघितली जात नाही आणि मग विवाह झाला आणि विवाह झाल्यानंतर कळलं की अरे दोघांची एकच नाडी आहे, किंवा विवाह झाल्यानंतर कळलं की दोघांच्या पत्रिकेमध्ये षडाष्टक योग आहे. मग आता तर विवाह संपन्न झालाय, मग आता याच्यावरती समाधान म्हणून काय करायचं? तर त्याच्यावरती समाधान म्हणून पूर्णपणे महामृत्युंजय याग केला जातो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की विष्टी नावाचं करण हे जन्मजात असतं, जन्मजात व्यतिपात नावाचा योग असतो, जन्मजात गंड नावाचा योग असतो, जन्मजात अतिगंड नावाचा योग असतो. अनेक प्रकारची अशी नक्षत्र आहेत की ज्या नक्षत्रांची शांती करायची असते. आणि ज्यावेळेला जन्म होतो त्यावेळेला जन्म झाल्यानंतर एक गोप्रसव म्हणून शांती असते. जर या प्रकारचं कुठलं तुमच्या ह्याच्यामध्ये दोष असेल तर त्याला गोप्रसव म्हणून शांती केली जाते. परंतु आपण ज्यावेळेला जन्म झाल्याच्या नंतर त्या सगळ्या दिवसांमध्ये इतके बिझी होऊन जातो की त्याच्यानंतर हे लक्षातच राहत नाही. आणि जन्मकुंडली ज्यावेळेला बनवतो त्याच्या वेळेला ते गुरुजी आपल्याला सांगतात की अहो तुमच्या मुलाच्या पत्रिकेमध्ये हा योग आहे, आणि मग निश्चितपणे मुलाच्या आयुष्यामध्ये त्याचे इफेक्ट दिसत असतात. मग अशा वेळेला त्या नक्षत्राची शांती करण्याकरता, त्या योगाची शांती करण्याकरता, किंबहुना त्या करणाची शांती करण्याकरता नक्की उपाययोजना काय करायला पाहिजे, तर त्याला सुद्धा महामृत्युंजय याग करायला पाहिजे. कितीतरी वेळेला असं होतं की आपल्यावरती मृत्युतुल्य संकट येत राहतात, म्हणजे मृत्युतुल्य संकटांचा आपण सामना करत राहतो. असं वाटतं की अरे प्रत्येक वेळेला माझ्या जीवावरच संकट येत आहेत, प्रत्येक ठिकाणी माझ्या अंगावरती वेगवेगळ्या प्रकारची संकट येत आहेत, मला जीव नकोसा झालाय, इतक्या संकटांना मी सामोरं जातोय आणि मला नक्की हे कळत नाही की माझ्या जीवन एवढं संघर्षमय का झालंय, माझ्या जीवनामध्ये एवढ्या समस्या का येत आहेत. मग त्यावेळेला त्याचं कारण जाणून घेण्यापेक्षा त्याच्यावरती डायरेक्ट उपाय करणं जास्त चांगलं. तर मृत संजीवन अनुष्ठानामध्ये अशा प्रकारचे जे अकल्पित संकट तुमच्यावरती येत असतील तर त्या संकटांना पूर्णपणे मारक असं समाधान प्राप्त करण्याकरता मृत संजीवन अनुष्ठानामध्ये पूर्णपणे महामृत्युंजय याग केला जातो. त्याचबरोबर चौथी गोष्ट अशी आहे की भगवान शिवशंकरांची कृपा प्राप्त करायची असेल, भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल तरीही निश्चितपणे महामृत्युंजय याग केला जातो. हल्ली कुळाचार प्रत्येकाचे होतातच असं नाही, प्रत्येकाचं कुलदेवतेला जाणं होतच असं नाही. कुलदेवतेची ओटी सुद्धा आपल्याकडे, कुलस्वामिनीची ओटी सुद्धा आपल्याकडे भरली जात नाही. किंबहुना असं असेल की तळी भंडारा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो, ती तळी सुद्धा भरली जात नाही. कुणाचं लग्न झाल्यानंतर गोंधळ घातला जात नाही. मग अशा प्रकारचे अनेक आपले की कुळाचार आहेत जे कुळाचार आपल्या हातून राहत आहेत आणि निश्चितपणे ते राहिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला संघर्ष करावा लागतोय किंवा आपल्या जीवनामध्ये काही ना काही समस्या येत आहेत. आपण अगदी खूप प्रगती करता धावपळ करतोय, पण स्पीड ब्रेकर सारख्या समस्या आपल्या जीवनामध्ये येत आहेत आणि आपली गती मंदावली जाते. मग हे सगळं तुमच्या वाटेला सुद्धा येत असेल तर कुठेतरी कुळाचाराचं संपन्नता यायला पाहिजे. तर पंचयागामधला कुठलाही याग केल्यानंतर निश्चितपणे कुळाचाराचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. तर मग महामृत्युंजय याग Mahashivratri च्या दिवशी दिला, अगदी शिवांच्या अनुष्ठानाच्या दिवशी केला तर निश्चितपणे त्याच्यामध्ये कुळाचाराचं पुण्य देखील आपल्याला प्राप्त होतं. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे अष्टक असतात, वेगवेगळ्या प्रकारचे वास्तूमध्ये दोष असतात. कधी कधी असं असतं की वास्तू एखादी मृत्यूने पूर्णपणे श्रापित असते. कधी कधी असं असतं की जीवनामध्ये एखादं वर्ष हे मृत्युतुल्य श्रापित असतं. मग अशा प्रकारचे गंड योग असेल, अशा प्रकारचं गंडांतर योग असेल, अशा प्रकारचं काही आकृत आपल्या पाठीमागे लागला असेल, अशा प्रकारचं अष्टक काही आपल्या जीवनामध्ये असेल तर या सगळ्या अष्टकाची शांती करण्याकरता, ते आकरित परिवर्तित करण्याकरता, तो वास्तुदोष मिटवण्याकरता, किंबहुना जीवनाला लागलेला श्राप मिटवण्याकरता महामृत्युंजय याग केला जातो. याच्यामध्ये मृतसंजीवन अनुष्ठान हे वैशिष्ट्यपूर्ण याच्याकरता आहे की मृतसंजीवन अनुष्ठानामध्ये याचं पुण्य तुमच्या आत्म्याच्या ठिकाणी प्राप्त होतं. तुमच्या आत्म्याचे दोष, तुमच्या आत्म्याचे श्राप, तुमचे आत्मिक कुठल्याही प्रकारचे क्लेश याच्यामध्ये पूर्णपणे मिटून जातात. एक दोष असतात ते शरीराचे असतात, एक दोष असतात ते आत्म्याचे असतात. आपण एरवी काही विधिविधान केलं तर ते शरीराचे दोष घालवण्याकरता करतो, परंतु आत्म्याचे दोष घालवण्याकरता काय असेल तर त्याच्यामध्ये मृतसंजीवन अनुष्ठान आहे, त्याच्यामध्ये महामृत्युंजय याग आहे. तर मग Mahashivratriचा अगदी सुंदर असा क्षण आणि पनवेल नगरीच्या जवळच आपल्याला हा याग संपन्न करायचा आहे की ज्या ठिकाणी तुम्हाला येणं जाणं सुद्धा कन्व्हिनियंट असेल आणि जी जागा आहे ती इतकी पतित पावन आहे की त्या जागेमध्ये तेवढं पावित्र्य आहे की त्या ठिकाणी तो याग केल्यानंतर त्याचं पूर्ण पुण्य तुम्हाला प्राप्त होईल, त्याचं पूर्ण समाधान तुम्हाला प्राप्त होईल. आणि खऱ्या अर्थाने Mahashivratriच्या दिवशी आपण शिवाची काही आराधना केली, शिवाची काही साधना केली, किंबहुना आपल्या आत्मशुद्धीकरता आपण काहीतरी केलं, याचं समाधान तर तुम्हाला मिळेलच, पण आयुष्य सुजलाम सुफलाम करण्याकरता, आयुष्यामधल्या समस्यांना पूर्णविराम देण्याकरता हे एक सुंदर असं कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून होईल, एक पवित्र असं कार्य आपल्या सगळ्यांच्या हातून होईल. तर मग 26 फेब्रुवारी 2025ला Mahashivratriच्या दिवशी आपण सगळे भेटूया महामृत्युंजय यागाच्या ठिकाणी. याबद्दलची लागणारी तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन किंवा सगळी माहिती खाली जे नंबर अवेलेबल आहेत त्या नंबरवरती दिलेली आहे, तुम्ही त्या नंबरवरती फोन करू शकता. तुम्हाला फक्त वस्त्र घेऊन यायचं आहे. याच्यामध्ये जेंट्सना व्हाईट कलरचं धोतर लागेल आणि लेडीजला रेड किंवा ऑरेंज कलरची साडी आपल्याला आणायची आहे. बाकी सगळी तयारी त्याच्यामध्ये पूर्णपणे संपन्न आहे. हा महामृत्युंजय याग करत असताना याच्यामध्ये वेगवेगळ्या आहुतींचं पुण्य आहे. काही काही समस्या आहेत त्या समस्यांकरता कुचलाची आहुती सांगितलेली आहे, तर कुचला आपण त्याच्यामध्ये वापरतो. काही आहुतीच्या याच्यामध्ये आपल्या पितृशांती करता आहेत तर त्याच्यामध्ये नागरमोथा आपण वापरतो. काही मंत्र असे आहेत की ज्या मंत्राने आपल्या शरीरामध्ये ऊर्जा प्राप्त होते, ती ऊर्जा प्राप्त होण्याकरता दारू हळद सांगितलेली आहे, तर त्याच्यामध्ये दारू हळदच्या माध्यमातून आपण आहुती करतो. काही मंत्र असे आहेत ते आपल्याला शरीरामध्ये पूर्णपणे बळ प्राप्त करून देण्याकरता आहेत, आपले अवयव पूर्णपणे सुदृढ करण्याकरता आहेत, तर ते अवयव सुदृढ करण्याकरता त्याच्यामध्ये बळ प्राप्त होण्याकरता शतावरीच्या आहुती सांगितलेल्या आहेत, तर आपण शतावरी प्रामुख्याने त्याच्यामध्ये वापरतो. सगळं जीवन जगत असताना ते दीर्घायुष्य असायला पाहिजे आणि ते निरोगी असायला पाहिजे, याच्याकरता बेलफळाची आहुती सांगितलेली आहे, आपण त्याच्यामध्ये बेलफळ वापरतो. त्याचबरोबर शत्रू हे प्रत्येक ठिकाणी असणारच, आप्तशत्रूही असतात, हितशत्रूही असतात. मग या सगळ्या शत्रूंपासून आपलं संरक्षण होण्याकरता राळेची आहुती सांगितलेली आहे, तर विशिष्ट अशा मंत्रांनी राळेची आहुती दिली जाते. त्याचबरोबर हा याग संपन्न होत असताना याच्यामध्ये जी काही मृत्युतुल्य संकट आहेत ते निघून जाण्याकरता, जे काही मोठे संघर्ष आहेत ते संघर्ष निघून जाण्याकरता, शत्रुबळ किंवा शत्रुपीडा पूर्णपणे निघून जाण्याकरता त्याच्यामध्ये गुगुळाच्या आहुती सांगितलेल्या आहेत, तर विशिष्ट अशा मंत्रांनी त्याच्यामध्ये गुगुळाच्या आहुती दिल्या जातात. महामृत्युंजय यागाचे अनेक प्रकारे मृतसंजीवन मंत्र आहेत.
या मृत संजीवनामध्ये काही तंत्रोक्त मंत्र आहेत, काही मांत्रिक मंत्र आहेत आणि याच्या व्यतिरिक्त काही तांत्रिक मंत्र आहेत. या तिन्ही मंत्रांचा आपण पूर्णपणे त्याच्यामध्ये वापर करतो. म्हणजे याच्यामध्ये यंत्र पण आलं, याच्यामध्ये तंत्र पण आलं आणि याच्यामध्ये मंत्र पण आलं. म्हणजे संपूर्ण प्रकारे यंत्र, तंत्र, मंत्र याच्या माध्यमातून हा याग संपन्न होतो आणि खऱ्या अर्थाने शिवाची कृपा आपल्याला प्राप्त होते, शिवांची कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होते आणि शिवांची कृपादृष्टी प्राप्त झाली की जीवन आनंदमय होतं. जीवन पूर्णपणे आपलं ज्या कारणाकरता, ज्या उद्देशाकरता आपला जन्म आहे त्या उद्देशाकरता आपण पूर्णपणे मार्गस्थ होतो आणि जीवनाचा खरा आनंद आपल्याला प्राप्त होतो. तर जीवनाचा खरा आनंद प्राप्त करण्याकरता आपण सगळ्यांनी Mahashivratri 2025ला अर्थातच 26 फेब्रुवारी 2025ला Pratibha Astrology Research सेंटरच्या माध्यमातून मी माधव गुरुजी जो महामृत्युंजय याग 108 महामृत्युंजय याग की ज्याच्यामध्ये मृत संजीवन अनुष्ठान आहे त्या अनुष्ठानाचा भाग बना आणि निश्चितपणे तुमचं जीवन आनंदमय करून घ्या. ओम साईराम.